आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापूर शहरातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून याकडे पालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाने लाडका खड्डा असे उपरोधिक बॅनर लावले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात हे खड्डे पडले असल्यामुळे त्यांचं नाव लाडका खड्डा ठेवल्याचं राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी सांगितलंय. सध्या राज्यात लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजनेची मोठी चर्चा आहे. एकीकडे सरकार अशा योजना आणत असताना मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात मात्र नागरिकांना चांगले रस्ते पुरवण्याकडे सरकारचं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे सरकारच आणि पालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाने लाडका खड्डा असे बॅनर्स खड्ड्यांच्या बाजूला लावले आहेत. जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी हे बॅनर्स लावले असून आता तरी बदलापूर शहरातले खड्डे बुजवले जातात का हे या निमित्ताने पाहणं गरजेचं ठरणार आहे.
कसं आहे माहिती आहे का, महाराष्ट्रामध्ये लाडका बहीण लाडका दादा असं काही योजना वगैरे चालू आहेत, परंतु आमच्या बदलापूर शहरामध्ये, हा जो बदलापूर शहर आहे मुख्यमंत्र्याचा जिल्हा आहे, त्यांच्या योजना येतील नाही येतील माहीत नाही, पण मुख्यमंत्र्या जिल्ह्यामध्ये खड्डे जे आहेत त्याच त्या ठिकाणी पडतात. मग त्याच मार्गाने त्याच एक समीकरणाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही लाडका खड्डा हा त्याच ठिकाणी का पडतो म्हणून त्या खड्ड्याला लाडका खड्डा आम्ही नाव ठेवलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून, जेणेकरून या कॉन्ट्रॅक्टर लोकांचं, पालिकेचं आणि मुख्यमंत्र्याचं लक्ष वेधण्यासाठी.
Bureau report, AVD news Marathi, Badlapur.